हाय युट्यूब फॅमिली, जय महाराष्ट्र. Vishranti official channel सर्वांचं स्वागत आहे. तर आज आम्ही पहाटे दोन वाजता आलो, मुंबईला आलो. लय गरम होतं इथं पण, तिथं पण गरम होतंय, असंच ऊन लागतंय भरपूर गावाला पण. आलो, राहणार होतो मी, माऊली, माऊलीच बाबा आले तर राहणार होतो. माऊलीच्या बाबाला सुट्टीच भेटली नाही, त्यामुळं मग माऊली आणि मी पण आलो त्यांच्याबरोबरच माघारी. मुलगा म्हणला नको राहायला एकट्याला, माऊली राहतोय का नाही तुमच्यापाशी म्हणला एकट्यापाशी, म्हणून त्यामुळं आम्ही आलो माघारी. हे बघा पसारा, थांबा पुढच्या कॅमे मागच्या कॅमेऱ्याने दाखवते. तर आलेलो आहे, स्वयंपाक झाला, आताच केला मी स्वयंपाक. बसली जरा हवेला, लईच गरम होतंय. गावाला कसं जरा हवा लागते बाहेर वट्यावर ह्याच्यावर हवा घरातनं खिडक्यातनं बी लागते उघडलं की, त्यामुळं काय वाटत नाही. तर आलो आता मुंबईला, काय करायचं नव्हतं मनात यायचं माझ्या, लय नाराज आहे मी त्यामुळं. तर जाऊ द्या, मला राहायचं होतं गावाला अजून महिनाभर, याची शाळा चालू होईपर्यंत राहायचं होतं. तर काय काकामुळं मी आली माघारी त्यांच्यामुळं. जाऊ दे, चला चाललंय माझं काम. हे बघा कांदे बटाटे तिकडून आणलेला पसारा तसाच पडलाय. हे बघा बशी धान्य सर्व. आता हे उद्या परवा भरावं लागेल निवांत, किंवा रविवारीच आता गेलं हे भरायला. मला काय होत नाही उचल साचल, ते सुनबाईन पोरगा बघत्यात सुट्टी दिवशी, जाऊ द्या ठेवायचं तोवर असंच. हे बघा गावानं आणलेला पसारा तसाच पडलाय, इकडे बॅगा बी पडले ते. स्वयंपाक झालेला आहे माझा. हे बघा इकडे बी आहे ते अजून, तिकडे बी आहे. मस्तपैकी भाकरी केल्यात बाजरीच्या आणि गरमागरम पिठलं केलंय. बघा पिठलं केलंय, पिठलं
जरा कडक होऊ द्या.
मस्त केलंय पिठलं, बेसन पीठ दळून आणलेलं आहे. ही बघा भाकरी बाजरीची गरमागरम भाकरी केले ते तीन डब्यात ठेवते अशा गुंडवून, म्हणजे चांगलं लागते ते. हे सकाळची गवारीची शेंग ठेवली गरम कराय. चला तर मग बाय बाय. आलोय आता मुंबईला. भात केलाय थोडासा माऊलीला आहे बघा, पीस पेज काढली, थोडासा भात केलाय आणि तीन भाकरी केल्या. अजून त्यांना काय अंड्याची भुर्जी का काय आल्यावर करायची, त्यांची ती करत्याल गरम गरम आल्यावर सुनबाय. चला तर मग माझा स्वयंपाक झालेला आहे. चला बाय बाय.